तुम्हाला तुमची नैसर्गिक शेतीची सुरुवात करायची असेल त्यासाठी हा अत्यंत उपयोगी प्रोडक्ट आहे. केमिकल, रसायन वगैरे काय फवारणी करण्याची गरज लागत नाही, ह्याच्यामध्ये चार्जिंगची गरज लागत नाही. हा 4 तास चालू राहतो. त्याच्यावरती शत्रू किडे ह्या लाईट भोवती आकर्षित होतात. 4 तासानंतर ही लाईट ऑटोमॅटिक बंद होते, जेणेकरून मित्र किडे ह्यांनी मरत नाहीत. माझं नाव निसर्ग शहा, सोलार बास्केटतर्फे मी आपलं स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवत आहे Solar Insect Killer. शेतामध्ये आपण केमिकल्स वापरतो, पेस्टिसाइड, खतं वगैरे वापरतो. त्याच्याऐवजी ऑर्गॅनिक शेती करायची असेल तर हा आपला कीटकनाशक फार उत्तम आहे. 1 एकरासाठी एक लागतो. ह्याच्यामध्ये इथं खाली लाईट आहे. अंधार पडला की हा लाईट UV light आहे, हा चालू होतो. हा 4 तास चालू राहतो. त्याच्यावरती शत्रू किडे ह्या लाईट भोवती आकर्षित होतात. आणि इथं खाली एक ट्रे दिसतोय तुम्हाला. ह्या ट्रेमध्ये पाणी आणि त्याच्यावरती गोडं तेल असतं. त्याच्यामध्ये किडे पाण्यात पडून मरतात. 4 तासानंतर ही लाईट ऑटोमॅटिक बंद होते, जेणेकरून मित्र किडे ह्यांनी मरत नाहीत. अशा प्रकारचा हा आपला इन्सेक्ट किलर आहे, कीटकनाशकवाला. 1 एकरासाठी एक लागतो. जनरली आपण विचार केला की शेतासाठी रसायन फवारणी वगैरे करायची असेल, वर्षभराचा खर्च खूप येतो, पण ह्याचा खर्च असा काहीच नाही आहे. वर्ष एकदा तुम्ही लावून दिला की ह्याला तुम्हाला काहीच खर्च येत नाही. ह्यात फक्त रोज पाणी बदलत राहायचं आणि स्वच्छ ठेवायचं. Solar Insect Killer आपला पूर्णतः सोलर पॅनलवरती चालतो. ह्याच्यामध्ये बॅटरी वगैरे सगळं ह्या युनिटमध्ये आहे, ह्यातच सगळं इन्क्लूड केलेलं आहे. तुम्हाला ह्याला बाकी कशाची लाईटची वगैरे चार्जिंगची गरज लागत नाही. कम्प्लिटली एका ठिकाणी ठेवून द्यायचं आणि विसरायचं, अशा प्रकारचा युनिट आहे. एका एकरासाठी तुम्हाला एकच लाईट लागतो हा. ह्या एका ह्याचे खर्च जनरली 3000 रुपये किंमत आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाणी फक्त रोज बदलत राहायचं आहे. तुम्हाला तुमची नैसर्गिक शेतीची सुरुवात करायची असेल त्यासाठी हा अत्यंत उपयोगी प्रोडक्ट आहे. हा तुम्हाला आयुष्यभर कामी येणार आहे. केमिकल, रसायन वगैरे काय फवारणी करण्याची गरज लागत नाही. ह्याच्यामध्ये चार्जिंगची गरज लागत नाही. तुम्हाला रोज फक्त ह्यातनं किडे जे ह्यात पडतात ते टाकून द्यावे लागतात. आयुष्यभर कामी येणारा प्रोडक्ट आहे. नैसर्गिक शेतीसाठी फार उत्तम प्रोडक्ट आहे हा. ह्याची उंची आपण खाली वर कितीही करू शकतो. कोथिंबिरीपासून गव्हापर्यंत आपण हे कुठेही वापरू शकतो. अशी हे उंची आपण खालीवर चेंज करू शकतो. सूर्यप्रकाशक जसा असेल त्याप्रमाणे हा सोलर पॅनल आपण मूव्ह करून ठेवून देऊ शकतो. 5 ते 6 किलोचा आहे वजन ह्याचा. एक व्यक्ती सहज उचलू शकतो एवढं ह्याचं वजन आहे. ह्याला खाली वीट, दगड वगैरे ठेवून दिलं किंवा कॉन्क्रिटिंग जरी करून ठेवून दिलं, हा फिक्स होऊन जातो. ह्याच्यानंतर तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही ह्याच्यावर. सोलर इन्सेक्ट किलरची 1 वर्षाची वॉरंटी आहे. 1 वर्षानंतर जरी काही तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्हाला आपण हे रिपेअर करून देऊ शकतो. रिपेअर करायला हार्डली तुम्हाला 200-300 रुपये खर्च येईल. हा प्रोडक्ट जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. सोलार बास्केटच्या वेबसाईटवरती पण हा अवेलेबल आहे. नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आमच्याकडून फोनवरून पण विकत घेऊ शकता आणि हा सहज उपलब्ध आहे आपल्याकडे.